युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या खासदार नवनीत राणा चषक क्रिकेट खेळाचे आयोजन करण्यात आले. यात आमदार रवी राणा यांनी स्वतः बॅटिंग करून तुफान फटकेबाजी करीत क्रिकेट खेळाचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी उपस्थित युवा स्वाभिमान पदाधिकाऱ्यांसह युवकांनी सुद्धा सहभाग घेतला.
सन्माननीय रविभाऊ राणा क्रिकेट खेळाचा आनंद लुटत असताना हो चांगला स्ट्रोक. रविभाऊ राणा यांनी क्रिकेटचा आनंद घेतला. मागे खेळला हा बॉल, चांगला स्ट्रोक, चांगली सुरुवातीपासूनच सेट होऊन आले आहेत असं दिसतंय.
टाक रे बॉलर, हा बॉलर बॉलिंग टाका ते.
बॅटची कडा लागली, परंतु इतके विकेट किपर चालत नाहीत.
अरे बोल्टचे बॉल टाका ना.
आखूड टप्प्याचा बॉल, चांगला फुल आणि राजकारणाच्या मैदानात सुद्धा अशीच फटकेबाजी.
अबे बरोबर टाक ना बॉलिंग.
ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल कभी कभी देना पड़ता है. ओ what a shot! Ball चाललाय सीमा पार आणि हा फटका ट्रेंडिंगला लागेल आता सोशल मीडियावर. अपील होते या बॉलवर. चांगली बॅटिंग आता मध्ये ना शुभम इंगळे सुद्धा अपील होते या बॉलवर. ओ यावेळी चांगला स्ट्रोक. रविभाऊ राणा यांनी क्रिकेटचा आनंद घेतला. ओपनिंग डेला सुरुवातीपासूनच सेट होऊन आले आहेत असं दिसतंय.
भाऊ बोल ना फक्त काय वा.
बॅटची कडा लागली, परंतु इतके विकेट किपर. आखूड टप्प्याचा बॉल, चांगला फुल आणि राजकारणाच्या मैदानात सुद्धा अशीच रविभाऊ राणा या ठिकाणी क्रिकेट खेळाचा आनंद घेत असताना ओ सीधा कमेंट्री बॉक्स में मस्तक पे दस्तक. ओ चांगला बॉल या ठिकाणी पेश करत असताना white ball. Oh what a shot! Ball चाललाय सीमा पार.